नमस्कार मित्रांनो, मी अतुल गायकवाड सर. मी माझ्या गावात आज नारळ फोडण्यासाठी पोळा या सणासाठी आलो होतो. हा आमचा गावचा बाजार. इथं अनेक बैलांच्या जोड्या कोकणी वस्तीवरून, मोठे वस्तीवरून यायच्या, गावडे वस्तीवरून, जनकापूरच्या सुद्धा जोड्या इथं सजवण्यासाठी हाऊस म्हणून यायचे, परंतु आज एकही जोडी नाही आहे. आणि योगायोग असं की मला ज्यांनी घडवलं ते माझे आदरणीय गुरु बटुळे सर यांची भेट झाली. खरंच भाग्यवान आहे की आज मला <laughs> माझ्या गुरुची भेट होऊन त्यांच्याच तोंडी आपण ऐकूयात की पूर्वीची जी संस्कृती आणि आजची संस्कृती आहे ना, काय आहे, है ना. सर भावना व्यक्त करतील. खरं तर माझ्या डोळ्यामध्ये पाणी आलं की मी लहान असताना हे काय बैलांचे जोडे असायचे अनेक, त्या आज दिसत नाही म्हणून मला माझ्या डोळ्यातून पाणी आलं. आणि आज माझ्या वडिलांच्या वयाचे आहे ना, त्यांच्या काळामध्ये तर या भारत देशाची कशी संस्कृती असेल भारी, थोडक्यात ते व्यक्त करणार आहेत. नमस्कार सर.
हॅलो, नमस्कार. मी बटुळे सर. मी ज्यावेळेस आमच्या गावामधून पहिला नोकरदार, आमच्या गावातील पहिला नोकरदार 1970ला ज्यावेळेस मी माझ्या नोकरीवर निघालो, त्यावेळेस सगळा गाव मला वाटा लावायला होता. सगळा गाव, बाया, पोरं, म्हाताऱ्या आजीबाई, म्हातारे माणसं, तोंडावरून आजीबाईने हात फिरायचा, माझा मुका घ्यायचा, बा जा बाबा चांगला राहा, लई लांब चाललास नोकरीला. ह्या भावना, काय प्रेम होतं महाराज. आज प्रेम आटलंय, प्रेमच राहिलं नाही, प्रेम नाही, काही नाही. फक्त या डिजिटल युगामध्ये माणसामध्ये असणारे जे काही दया, माया, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा हा सगळा संपत आलेला आहे आणि आपली संस्कृती लयाला चालली. अरे काय आपला पूर्वीचा काळ होता, किती स्वस्ताही होती, पैसा नव्हता माणसाकडे, पण प्रेम खूप असायचं. मायेचा उभारा त्या काळामध्ये मिळायचा. आज मात्र हा मायेचा उभारा संपलेला आहे. अरे घराघरामध्ये सुद्धा एकमेकाविषयी आपुलकी, जिव्हाळा, प्रेम राहिलेलं नाही. बाप घरात आला तर पोरगा बाहेर जातो, दोघाची पंगती एक होत नाही. अरे घरामध्ये पूर्वीच्या काळी सगळे वाट बघायचे एकमेकाचे, अरे दादा नाही आला, दादा आल्यानंतर आम्ही सगळे जेवायला बसू. एक पंगत धरून सगळे जेवण करायचे. आज मात्र ती परिस्थिती सगळी बदलून गेलेली आहे. अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून आपल्या संस्कृतीची जडणघडण आणि जपणूक करणं हे खरे काळाची गरज आहे. आपली भारतीय संस्कृती जगामध्ये श्रेष्ठ, अशी संस्कृती जगात कुठंच नाही. मी पूर्ण भारत फिरलोय, पूर्ण चारी धाम केले तो, परंतु आपला महाराष्ट्र भारतामध्ये नंबर 1, नंबर 1 आहे सगळ्याच बाबतीत, माणुसकीच्या बाबतीत, संप्रदायाच्या बाबतीत, जमीन जुमल्याच्या बाबतीत, फळफळाच्या बाबतीत, पीक पाण्याच्या बाबतीत सर्वश्रेष्ठ आपला महाराष्ट्र आहे. कारण मी त्याचा अनुभव घेतलेला आहे. तुम्ही तिकडे गोकुळ वृंदावन तिकडे जर गेलात, काही नाही, दिंड्या नाही, पताका नाही, टाळ वाजत नाही, मृदुंग नाही, काही नाही, जयघोष नाही, काही नाही, नुसती गर्दी झुंबड, नुसती झुंबड, नुसती झुंबड, नुसती गर्दीच गर्दी. आणि शिस्त वगैरे काही तिकडं नाही. तिकडं आपल्या पंढरपूरला जर आषाढीला तुम्ही गेलात, 10-10 फुटं पोलीस उभा आहे. आणि तिकडं जर गेलात तुम्ही तर 2-2 किलोमीटरवर एखादा पोलीस कुठेतरी एखादा असतो. अशी आपली म्हणून आपला महाराष्ट्र सर्वश्रेष्ठ आहे. आणि आपली भारतीय संस्कृती ऋषीमुनीने जे काही निर्माण करून तुमच्या आमच्यासाठी दिलेले त्या संस्कृतीचं जतन होणं फार काळाची गरज आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर, आज बैलांच्या जोड्या दिसत नाही, ह्याच्यावर काय तुम्ही बोलाल? त्या पुन्हा दिसाव्यात यासाठी काय तुम्हाला वाटतंय, है ना?
म्हणून त्याच्यासाठी आपण काहीतरी असं काही शासनाने करायला पाहिजे की ज्याच्याकडे बैलजोडी आहे त्यालाच पीक विम्याचं अनुदान मिळेल, असं काहीतरी जर शासनाने केलं तरच बरोबर बैल पाळले जातील. आणि बैल पाळल्यानंतर शेणखत मिळतंय, शेतीला शेणखताची गरज आहे. रासायनिक खता म्हणजे रोग वाढवण्याचं प्रमाण वाढलेलं आहे रासायनिक खतामुळे. पिका पाण्याला रासायनिक खतं आपण घालतो, या रासायनिक खतामुळे आजार वाढले. शहरमध्ये जा, दवाखाने गच्च गच्च भरलेले येतं, नंबर लागत नाही. ही कशाचा परिणाम आहे? तर फक्त शेणखत शेतीला मिळाना. म्हणून बैल गाई पाळल्या पाहिजेत, गावरान गाई पाळल्या पाहिजेत आणि पशुधनाचं आपण बचाव केला पाहिजे. हो,
धन्यवाद सर, तुमचा अमूल्य असा <laughs> वेळ दिला.
धन्यवाद. हां,
सरांना आज पण व्यायामाचा छंद आहे. त्यांचं वय आता किती आहे सर?
77.
77. पारगावच्या कित्येक पिढ्या त्यांनी घडवलेल्या आहेत. मी सुद्धा त्यांचा विद्यार्थी आहे. खरंच आज सरांकडून दोन शब्द आम्हाला पुन्हा मार्गदर्शन भेटलं.
राज्य
धन्यवाद.
पुरस्कार.
हा, आणि सरांना राज्य पुरस्कार मिळालेला आहे, आदर्श राज्य पुरस्कार. आम्ही खरंच नशिबवान आहोत की मराठी विषय शिकवायचे सर आम्हाला अक्षरशः कोणताही धडा आनंद, आश्चर्य, दुःख, तिरस्कार या भावना त्यांनी शिकवलेल्या आहेत. म्हणूनच आम्ही तरी कुठंतरी थोडीशी संस्कृती जोपासण्याचा प्रयत्न करतो. सर, तुम्हाला पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. तुमचे पुढील आयुष्य निरोगी, सुखदायक जावो. धन्यवाद.